श्रोते हो नमस्कार. चिंतन कार्यक्रमात ऐकूया गोकुळाष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार.
नमस्कार श्रोते हो, आज गोपाळकाला म्हणजेच महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव. जन्माष्टमीच्या व्रताची आज विधिपूर्वक सांगता करण्यात येते. आजच्या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करण्यात येते. आज बाळकृष्णाला महानैवेद्य समर्पित करण्यात येतो. भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात केलेल्या लीलांचं स्मरण करण्याचा आजचा दिवस. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी हे वारकरी संप्रदायातल्या काल्याच्या कीर्तनात म्हटलं जाणारं प्रमाण सर्वश्रुत आहे. आजच्या दिवशी काला करण्यात येतो. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धानाच्या लाह्या, लिंबू आणि आंब्याचं लोणचं, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी सर्व एकत्र करून तयार केलेला आगळा वेगळा खाद्यपदार्थ म्हणजेच काला हा कृष्णाला फारच प्रिय होता. बालकृष्ण आणि त्याचे सर्व सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा काला तयार करीत असत आणि तो वाटून खात असत. या दिवशी महाराष्ट्रात गोपाळ काल्याच्या निमित्तानं दहीहंडी उत्सव अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. या गोपाळ काल्याच्या परंपरेमागचं आणि गोपालकृष्णांच्या गोकुळातल्या अनेकविध लीलांचं तत्वज्ञान आणि त्यामागचा सामाजिक आशय हा खूपच वेगळा आहे. हा आशय समजावून घेणं फार आवश्यक आहे. बालपणी कृष्ण कन्हैया घराघरातून लोण्याची चोरी करीत असे असं नेहमी सांगण्यात येतं. मात्र त्यामागचा भगवंताचा प्रमुख हेतू नीट लक्षात घ्यावा लागतो. कृष्ण कन्हैया हे लोणी सर्व गोपाळांना वाटून खात असे, त्यामुळे सर्व गोपाळ धष्टपुष्ट होत होते. मात्र लोणी म्हणजेच नवनीत या शब्दामागचा नेमका गूढार्थही लक्षात घ्यावा लागतो. लोणी म्हणजे नवनीत म्हणजेच अर्क किंवा सार. प्रत्येक घरात साररूप अशा स्वरूपातलं घेण्यासारखे जे जे काही सद्गुण होते ते सर्व सद्गुण कन्हैया सर्व गोपाळांपर्यंत लीलया पोहोचवत असत. कृष्णाला माखनचोर असं हिंदीत संबोधलं जातं. दूध हे पोषक द्रव्यांचं सार असून दही हे दुधाचंच रूप आहे. दही घुसळल्यानंतर त्यातून लोणी बाहेर येतं आणि ते वर तरंगू लागतं. ते पौष्टिक आणि हलकं फुलकं असतं, जड नसतं. त्याचप्रमाणे जेव्हा आपली बुद्धी घुसळली जाते तेव्हा ती लोण्यासारखी होते. जेव्हा मनात ज्ञानाचा उदय होतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या अंतरात्म्यात स्थित होते. अशी व्यक्ती या जगापासून अनासक्त होते आणि मग त्या व्यक्तीचं मन हे संसारात मुळीच गुंतून राहत नाही. म्हणजेच कृष्णाची लोणी चोरण्याची लीला ही प्रेमाचा महिमा दर्शवणारं प्रतीक आहे.
भगवान श्रीकृष्णांनी गोकुळातल्या सर्वसामान्य गोपगोपिकांमध्ये मिसळून त्यांच्यातल्या शक्तीचं, सामर्थ्याचं जागरण केलं. कलियुगात संघशक्तीचंच महत्त्व अनन्यसाधारण असेल असा आत्यंतिक मोलाचा संदेश गीतेच्या माध्यमातून देणाऱ्या श्रीकृष्णांनी त्यासाठीचा आदर्श वस्तुपाठच आमच्यासमोर या माध्यमातून ठेवला होता हे आवर्जून लक्षात येतं. गोकुळात कृष्ण कन्हैयानं दुष्ट राक्षसांचं निर्दालन केलं. त्यामागचा नेमका अर्थही समजून घेणं आवश्यक आहे. त्यानं अघासूर आणि बकासुराचा वध केला. अघ म्हणजे पाप आणि बक म्हणजे दंभ. याचा अर्थ गोकुळातले पापी विचार आणि दांभिक वृत्ती भगवंतांनी संपवली. कालिया मर्दनाच्या माध्यमातनं त्यानं विषारी विकारी विचारांचा निपात केला. गोकुळात पूर्वी इंद्रपूजा होत असे. श्रीकृष्णांनी त्याऐवजी गोवर्धन पूजा सुरू केली. म्हणजेच वैभवाच्या गौरवाऐवजी त्यांनी उपनिषदांच्या विचारांचं वर्धन करण्याची प्रथा सुरू केली. सर्व उपनिषदो गावो हे विचारात घेतल्यास हा मुद्दा सहज लक्षात येऊ शकेल. गोपाळकाल्यामागचा सामाजिक आशय फार महत्त्वाचा आहे. गोकुळातल्या गोपाळांची आर्थिक स्थिती भिन्न भिन्न होती. त्यामुळे एकत्र बसून शिदोरी खाताना कोण कोणाच्याही मनात न्यूनगंड किंवा अहंगंड निर्माणच होऊ नये या हेतूनं कृष्ण कन्हैया सर्वांना आपल्या शिदोऱ्या एकत्र करायला सांगत असे. त्यावर त्यानं प्रेमाचा वर्षाव केला की सर्वच जण हा हरिनामाचा खिचडी काला प्रेमानं खात असत. सामाजिक समरसतेचा वस्तुपाठ घालून देणाऱ्या भगवान श्रीकृष्णांना या निमित्तानं सादर वंदन.
जन्माष्टमीच्या निमित्तानं श्रीराम पुरोहित यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.